मंडळी नमस्कार मी दिनराज वाघमारे जय भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे जत शहरासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे जत शहरामध्ये स्वातंत्र्यापासूनच्या आज काळामध्ये अनेक असे समाज आहेत की जे उपेक्षित आहेत या समाजासाठी ग्रामपंचायत असेल नगरपालिका असेल किंवा कोणताही खासदार आमदार असतील यांनी कोणीही समाज मंदिरासाठी अध्यापकेला निधी दिला नव्हता परंतु भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मणगौडा रवी पाटील यांनी या सर्व समाजाच्या सभागृहांच्यासाठी निधी दिला आहे जत शहराच्या विकासासाठी विविध सभामंडप व रस्त्यांच्या कामासाठी तब्बल सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे आणि विशेष म्हणजे आणखी दहा कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे अशी माहिती भाजपचे नेते व माजी नगरसेवक टिमूभाई अडके यांनी पत्रकारांना दिली आहे पाहूया जत शहरासाठी तम्मगडला रवी पाटील यांनी सहा कोटी रुपये निधी दिलेला आहे आज तर शहरातील छोटे छोटे जे समाज आहेत हे स्वतःच्या जागेसाठी आजपासून प्रत्येक नेत्याला की वंचित होते आज पाटील साहेबांनी नऊ आणि एकूण तेरा समाजांना सभागृहाचे सभागृह दिले आहेत ज्याने स्वतःचा एक जागा आणि स्वतःच्या मिटिंगच्या कुठल्याही गोष्टी स्वतःचं अस्तित्वासाठी होणार आहे आणि अजून दोन समाजांच्यासाठी तेच आहेत एक पेलदार समाज आणि माळी समाजासाठी पाटील साहेबांनी सांगितले त्यांचे उतारे आणून घेऊन त्या दोन समाज आहेत आणि उरलेले जे काही घटक समाज आहेत ह्यांच्यासाठी पाटील साहेबांनी त्यांना वैयक्तिक देय ठेवलं आणि ह्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जत तालुक्यात कोणत्याही आमदाराने ती प्रजाप्रती बह्मकुमारी ह्यांचा मोठा वर्ग असताना त्यांना एका तर भाडेच्या खोलीत काम करायला लागते त्यांच्यासाठी बी रवी तांगोडा पाटील साहेबांनी चांगलं देऊन पंधरा लाख रुपये जर त्यांना आपण चैतन्य देणार आहे जेणेकरून त्यांचा महिलांना सह्या गोष्टी उपयोग करतील पस्तीस लाख रुपये लिंगायत मशनभूमीसाठी द्यायचं आहे जर शहरातील काही वंचित आपले बहुजनांचे समाज असतील हा सर्व समाजासाठी पाटील साहेबांनी करून येत्या काळात ज्या आता विधानसभा होणार आहे ह्यात आपल्याला पाटील साहेबांना आमदार म्हणून निवडून आणायचं आहे आता मी भावी आमदार म्हणतोय परंतु जनतेने छोट्या छोट्या समाजात ध्यानात घेता पाठीसाठी एवढे काम करत असतील तर उद्याचे येथे भावी आमदार आहेत आणि भावी आमदार झाल्यावर अजून किती समाजासाठी काम करतील हे समाजाने चार करावे आणि येत्या काळात अजून पाटीलसाहेबांकडून एक दहा कोटी रुपये निधी येईल काही नेते आमचं नाव सांगतील कारण थोड्या दिवसात दहा कोटी रुपये निधी अजून येणार आहे